नमस्कार, नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीच्या मधोमध असलेलं मैयाचं एक विक्राळ स्वरूप आपण बघतोय. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि मैयाला उफाण आलेलं आहे. वाऱ्यामुळं समुद्रासारख्या मोठ्या मोठ्या लाटा मैयामध्ये तयार झाल्या आहेत आणि आपण बघू शकतो नावेला प्रचंड विरोध होतोय. ही नाव अक्षरशः उडते मोठ्या मोठ्या लाटामुळे. खूप मोठ्या लाटा आहेत. वादळी वातावरण आपल्याला दिसतंय. त्या ठिकाणी पाऊस चालू आहे. नाव हलती अक्षरशः वाऱ्याने. अशा ठिकाणी नाव चालवणं हे केवटाचं कौशल्य असतं. सगळ्यांना हे जमत नाही. हे बघा, या लाटा बघा. अशा ठिकाणी इंजिन जर बंद पडलं तर नाव उलटी होऊ शकते. अतिशय कठीण अशा प्रसंगात आता आपली नाव झालेली आहे. समोर दिसतंय ते भादल गाव आहे. आपण बघू शकता मोठ्या मोठ्या लाटा आहेत, खूप मोठ्या लाटा आहेत. खूप मोठ्या लाटा. मैयाचं एवढं विक्राळ स्वरूप मी पहिल्यांदाच बघतोय. आतमध्ये जाऊन परिक्रमेमध्ये मैयाचं मोठं स्वरूप बघतायत ना आपल्याला. तुम्हाला आता सांगू शकत नाही नाव दोन दोन फूट कशी वर उडते ते. खूपच भयानक आहे, खूप भयानक. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. आता नाव काठाला चालली आहे. बापरे, नाव प्रचंड हलते, नाव प्रचंड हलते. मोठ्या लाटा आहेत, खूप मोठ्या लाटा आहेत. बापरे, नाव खूप हलते. मैया वाचो बाई. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नावाचं टोक बघा, तुम्हाला कळेल नाव किती हलते ते. कशी हलते नाव बघा. मोठ्या मोठ्या लाटा आहेत. आता नाविकानं अचानक किनारा पकडण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण वाऱ्यामध्ये नाव चालू शकत नाही. त्यांनी इंजिन बंद केलं. आता ही नाव आता काठावर जाईल. रायमल नावाचा नावाडी त्याचं घर येथे. हे बघा, मैयाचा आवाज आहे का?
कशी नाव हलते बघा. मी तर हे मोबाईल स्पीड होतो नावावर, किती हलते बघा. ही नाव हलते. बापरे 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 बाप. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नाव आपोआप चालली किनाऱ्याला आता वाऱ्याने. आपण मैया पार केली वादळातनं, प्रचंड वादळ. कशी नाव हलते बघा. हे नाव हलतीवर कमी मोबाईल स्थिर ठेवलं नावावर. लाटा बघा. काय काय पकडू? नाव पकडलं तर पकडलं रे.
नाही नाही, तसं करणार तर मागे जाणार का? असं रेषा लावणार ना.
दाशान धरले नाव.
काय?
पाहुणे दाशा पाहुणे जाऊ रे. धरण जाओ. नर्मदे हर, नर्मदे हर. पटरा. नर्मदे हर, नर्मदे हर. फार भयानक वादळ आहे. पावतरा.
नाव लागली हलायला.
हो, त्या
हो.
सेंटर पकडून बसा.
बसलोय ना.
वजन आपण वजन जरा.
हो.
लहान नाव.
हे बरोबर ना, आता बसलोय मी ते?
ते बरोबर आहे. आणि मदत हालचाल कमी कर.
नाही, मी हालचाल नाही करत.
ते एका बाजूला.
आता वादळातनं चाललेली नाव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.